रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
Dighanchi तालुका आटपाडी येथील सागर बाळासाहेब ढोले, व्यवसाय शेती, हे ग्रामपंचायत सदस्य असून यांना राहुल मगर बुधावले यांनी एक कोटी पंचवीस लाखाची म्हणजे जवळपास सव्वा कोटी खंडणीची मागणी केली असून याबाबत सागर ढोले यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. सागर ढोले हे ग्रामपंचायत सदस्य असून सदस्यांचे ग्रामपंचायतीतील कामकाज करतानाचे व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देऊन त्याच्या बदल्यात एक कोटी पंचवीस लाखाची खंडणीची मागणी केली होती. राहुल मगर बुधावले यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे काम करत असतानाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग व फोटो काढून सदर फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची तसेच हे बेकायदेशीरपणे मिळकतीच्या बनावट नोंदी करीत असल्याची बदनामी करण्याची धमकी देऊन त्या आधारे फिर्यादीची आर्थिक लुबाडणूक करण्याचे उद्देशाने वेगवेगळे मोबाईल नंबरचे व्हॉट्सअपद्वारे एक पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. याबाबत सागर ढोले यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपास सपोनी जयवंत जाधव पोहेको मिसळ करीत आहेत. Bureau report, seven star news, Vita.